हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आम्ही चाललो होतो आज परीला कानातले आणायला. तर त्याआधी आम्ही गेलो भाजी आणायला मार्केटला. मग भाजी घेतली. मग त्यानंतर आम्ही गेलो सोनाराच्या दुकानात आणि मग तिथे गेल्यानंतर जे पाहिजे होतं ते कानातलं मी घेतलं, मला जे आवडलं होतं ते. आणि मग त्यानंतर तिला तिथेच कानातलं घातलं, कारण ती घरी आली की घालून देत नाही म्हणून. मग कानातलं वगैरे घातलं. कानातलं घालताना तिचं कान थोडं दुखलं होतं म्हणून ती थोडी रुसली होती. मग तिचा रुसवा घालवण्यासाठी आम्ही इथं खेळण्याच्या दुकानामध्ये आलो. तिला एखादी बाहुली घेतली आणि मग तिला बाहुली घेतली म्हटल्यावरती कार्तिक काय गप बसतोय बाई. मग त्याला एक बुक घेतलं आणि गाडी घेतली. मग त्यानंतर आम्ही घरी आलो. आणि मग ही बुक आहे ना, अशी मॅजिक बुक आहे. आम्हाला घरी आल्यानंतर कळालं की याच्यावरती लिहिलेलं हे खोडतं म्हणून. नवीन खेळणी बघितल्यावरती मुलं थोडं दुखणं बाजूला ठेवून खेळायला लागतात. मग परीसुद्धा ह्याच्या नादी लागली होती, म्हणून मी पटकन तोपर्यंत जेवण बनवून घेतलं. तर मग मी बनवलं होतं मेथीची भाजी आणि चपाती. चला तर मग कसा वाटला ब्लॉग मला कमेंट करून सांगा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.